विनंती करतो आणि आपण आपला वेळ दिला त्याबद्दल आपला धन्यवाद.
Anant Bala Nar.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी विधानसभा महाराष्ट्र विधानसभा अधिवेशन दोनशे त्र्याण्णव वर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझं मत व्यक्त करत असताना खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही सर्व बहुतेक नवीन सदस्य बोलण्यासाठी उपस्थित असताना या ठिकाणी पाहिलं तर हा प्रस्ताव विरोधकांच्या बाजूने आला आहे. परंतु विरोधकांच्या बाजूने जरी आला असेल तरी या महाराष्ट्राच्या जनतेला जे काही अडचणी आहेत, असुविधा आहेत, त्यासाठी सत्ताधाऱ्यांनी ऐकून घेणं, विचार करणं आणि त्याची नियोजन करणं हे फार महत्त्वाचं आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या ठिकाणी फक्त कुठेतरी क्रेडिट घेण्याच्या पाठीमागे न पडता जे बारा कोटी जनता या महाराष्ट्रामध्ये आहे त्या न्याय देण्याचा प्रत्येक दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांचा ची जबाबदारी आहे असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, मी मुंबईमधला नगरसेवक आहे, सॉरी आमदार आहे आणि मुंबईमधला आमदार असताना या ठिकाणी खऱ्या अर्थाने मुंबई शहराची जी समस्या आहे ती महत्त्वाची समस्या आहे पाणी समस्या. मला वाटतं जेव्हा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मुंबईसाठी पाणी पुरवठा करणारी जी तलाव होती त्या तलावाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची एक तलाव सोडलं तर मला वाटतं कोणत्याही प्रकारची नवीन एक करण्यात आली नाही, तरतूद करण्यात आली नाही, तलाव बांधण्याच्या बांधण्यात आली नाही. परंतु अध्यक्ष महोदय, आज माझ्या मतदारसंघामध्ये गेल्या ऑक्टोबरपासून म्हणजे एक ऑक्टोबरला पाण्याचं संपूर्ण पुरवठा हे कोटा पूर्ण असतो, त्यावेळेला पासून आजपर्यंत संपूर्ण कमी दाबाच्या पाणी पुरवठ्यामुळे अडचण आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शासन लक्ष देणार आहे का? कुठेतरी आपण गप गतिमान सरकार गतिमान सरकार म्हणून आपण लोकांच्या समोर जायचं आणि लोकांना असलेल्या अडचणी आहेत त्या सोडवायच्या नाहीत, तर मला वाटतं हे टीका करण्यापेक्षा याच्यावर मार्ग निघणं फार गरजेचं आहे. माझी विनंती याच्या माध्यमातून मुंबई शहरामध्ये म्हणा किंवा माझ्या जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये म्हणा, आज पाण्याचा अत्यंत गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. मुंबई शहराला जवळजवळ साडेचार हजार एम एल डी पाणी लागणार आहे. आज आहे आपल्याकडे चार हजार पाचशे एम एल डी. मला वाटतं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जेव्हा तलाव बनवली तेव्हा शंभर फूट वर्षाचा पुढचा हे लक्षात ठेवून त्यांनी पा याची व्यवस्था केली होती, नियोजन केलं होतं. अध्यक्ष महोदय, आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये एवढ्या अडचणीमध्ये पाचशे लिटर एम एल डी पाणी कमी आहे, तर येणाऱ्या दोन मला वाटतं दोन हजार सत्तेचाळीसचं जेव्हा पंतप्रधानांचं धोरण आहे किंवा तेव्हा आपल्या संपूर्ण देशामध्ये सगळ्या सुखसुविधा करण्याचा त्यांचा जो उद्देश आहे, मला वाटतं मुंबईच्या पाण्याचा प्रश्नाचं काय होईल येणाऱ्या पाच वर्षामध्ये? आपण येणाऱ्या पाच वर्षामध्ये याचा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. मला वाटतं आज आपण पाच पाचशे दश दशलक्ष लिटर.